पहिला भावटा ऐक, नाच पहिले. पहिला भावटा ऐकून. तू बी नाच. हा.
असं बस.
बिचार जेवतो तो थकतोय. पटापट जेव यार, टाइमपास नाही करतो मला, टाइमपास नाही पडत का हसती ना यार, ना अटकणार.
असती जेवायला काही नाही करायचं. कशाने अडकला मग तो डब्बा अटकला.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर चाललो आहे आरामात आरामात. पाऊस बी पडतोय खूप. तिकडे बघा आमच्या एरियामध्ये काय. सो दादा पण आलाय आताच. भिजत भिजतच चाललो आता. टेम्पो घेऊन जाऊ, स्कूटी वगैरे नको. खोल पटकन, खोल पटकन, सगळं भिजलो. चला तर काय, सर्व मावर वगैरे लावून झालेलं आहे. तो बर्फ आला तर बर्फ उतरून घेऊ पहिलं. मस्त 6 का 7 लाद्या आणल्यात. आपल्या टेम्पोमध्ये आणले. टेम्पोमध्ये लोड बघा किती, पुरा टायर दबले. बघा. चला पटापट उतरून घेऊ न कापायची सुरुवात बी करू लगेच. हे बघा टायर मस्त लाईनशीर लावले. नाही तर आपल्याला 6 जायचं. चला तर काय, आपली सर्व कामं वगैरे करून झालेली आहेत. तो एकच काम बाकी आहे, तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे करावंच लागतं. तो बर्फ कापायचं राहिलेला आहे. फ्रीज पूर्ण खाली आहे. हे बघा एक लादी आहे. न मावरण बी बर्फ टाकायचं बाकी आहे. मावरण पण बर्फ टाकून घेऊ. पहिले फ्रीज भरून घेऊ, नंतरचा पुढचं काम करू. टोटल 5 लाद्या उतरवल्यात मस्त. चिंबोऱ्या बी आणल्यात, मस्त भरलेल्या चिंबोऱ्या आहेत. लवकर लवकर या, आता पट्टी महाग झाले ना. आपल्या इथे सर्व फ्रेश मावरा भेटेल, टेन्शन नका घेऊ. पैसे जास्ती पण फ्रेश मावरा. चला हे बघा. चला तर काय, आपलं सर्व काम वगैरे करून झालेलं आहे. मस्त नाश्ता करून घेऊ. नाश्ता तर लय भारी आज. मस्त भाजी आणली आहेत, पहिल्यांदा भाजी आणले. दाखवतो तुम्हाला. मस्त मिक्स भाजी दिली वहिनीने. बघा या साईडला. तर चला नाश्ता करून घेऊ. चला तर काय, नाश्ता वगैरे करून झालेला आहे. तर तुम्हाला तर माहित आहे रोशन दादा शॉपची उद्या ओपनिंग आहे. सो आपण जाऊया नीलम ताईच्या ते भर्जींची पावती देते, ती घेऊन येऊया. चला निघूया. सो चला आताच पोहोचलो नीलम ताईच्या इथे. ही बघा आई कशी आंबे घ्यायला गेली. न बोलते खोकला होतं, याच कारणामुळे आईला खोकला होता.
इथे बघा गाईज, पूर्ण वातावरण एकदम कालोखाने भरले, आभाळ पूर्ण म्हणजे पूर्णच कालोख झालाय. हे बघा पूर्ण भरलं, एकदा पाऊस पडला त्याला बेकार पडला. हे बघा ही आई आंबा घेऊन आली ना, खोकला कशावर होतं ते माहीत बी नाही आईचा. तुम्हाला वाटतं असंच नाही होती, काहीतरी कारण असतं म्हणून होत असतं खोकला. वातावरण बघा किती कालोख घातले आणि पाऊस एवढा बेकार पडेल ना, सांगता सोय नाही या पावसाची. पूर्ण कालोख आणि भरले आभाळ. हे बघा इथे काहीच नाहीये, नाही आहे इथे बघा किती कालोखाने भरले.
गोड जाम.
चला तर गाईज, आईने आंबा आणलाय ते खाऊन बघू कसा.
जाम पाणी जाम गोड आहे.
हा पाणी येईल का?
जाम गोड.
पाणी येईल का सांग पहिले.
रास पाणी री दो.
हे बघा कालोखच घातले पाण्याने, वाटच बघायची. यो काप, नीट काप, याला नीट काप. उलटा चाकू पकडून कापतं, डेंजर आहे लय. पाऊस लय बेकार पडणार गाईज. जेव्हा पाऊस पडेल तेव्हा नक्कीच दाखवेल तुम्हाला. गाईज पाऊस बघा किती जोरात आलाय. आज ते भिकमत सपऱ्यात नशीब आपला सपरा बांधलेला आहे म्हणून. हे बघा पाऊस बघा किती बेकार पडतोय. तो काय बोलतोय मला त्याचा आवाज पण नाही येत. चारी बाजूने आभाळ भरलेला तुम्हाला दाखवलं बघायची. बघा पाऊस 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 पाऊस. थोडंच वेळा तिथे चिखल चिखल होईल नुसता. मस्त इथं ड्राम बी लावले भरायला, टेन्शन नको. तिकडे एक टप पण लावलाय भरायला. हे बघा पाऊस कोले गावात. बरं वाटतं का? चांगला दिसतोय जिंकला. झटका लागतात. चला तर काय आत्ताच दुकानावरती पोहोचलोय. संध्याकाळ वाजले 4:15 वाजले, लवकरच आले म्हणजे 4:15 का जास्त लांब झाला ना. दादानी आपल्या मस्त स्पीकर आणलाय वाजवायसाठी. हे बघा पाच वाजवायसाठी स्पीकर आणलाय मस्त. हे बघा याचं आवडतं गाणे
फेवरेट गाणी मला चार फेवरेट गाणी आहे. अच्छा सिला दिया, मैं दुनिया तेरी छोड़ चला, अपने माँ बाप का दिल ना दुखा.
याच पिक्चर मधलं का हे गाणे फेवरेट आहे. तो चला तो गाणे ऐकेल तोपर्यंत आपण चाय पिऊ. मस्त दुकान वगैरे लावलं नाही अजून, तयारी चालू आहे दुकान लावायची. लावून घेऊ पहिले, चाय पिऊन घेऊ. दादा दुकान लावेल तोपर्यंत मी एक लादी कापून मोकळा होतो. तो जास्त टाइमपास नको, फ्रीज खाली आपला.
कॉपीराईट लागल. चला तर काय, दादानी मस्त आंबा आणलाय, तर आंबा खाऊन घेऊ.
करून घेऊ.
आंबा खाऊन घेऊ.
काहून बोलला ना?
खाऊन बोललो, तुम्ही ऐकलं नसतं.
काय आला ना मीराकडे बघ.
चला तर गाईज, मस्त पूजेचा सर्व सामान वगैरे आणून ठेवलाय. तो उद्या दुकानाची ओपनिंग आहे ना, तर चाललोय मस्त टेम्पोत बी सर्व काय आणून ठेवलं जे लागतात ते. हे बघा, 5 फळं बी घेतलेत, पाण्याच्या बोटल्या बी घेतल्यात, काय टेन्शन आहे, सर्व काही घेऊन चाललोय आता घरी. सो हे वहिनीला देईल, लगेच निघेल. हे बघा, एवढं काही सर्व सामान वगैरे भरलंय, चिप्स वगैरे बी घेतलेत. याच्यामध्ये 5 फळं आहेत, तिथे केळ आहेत, चिप्स 3 बॉक्स घेतले. तर चला निघूया आपण. हे बघा, चला निघूया. बाप्पा. चला तर काही सर्व सामान वगैरे देऊन झालेलं आहे ना. आपले चेरी, चेरी आणि कोण दक्ष. हे बघा, उद्या कोण कोण नाचणार आहे सांग पहिले.
मी.
तू कसं नाचशील? हे तू कसं नाचशील? हे ऐसा नाही नाचत यार, ही मजा नाही. प्रोफेशनल नाच, प्रोफेशनल. हा तू यो कसं नाचतं सांग तूच. पहिला भावटा एक नाच पहिले, पहिला भावटा तू बी नाच. हा
असं बस.
फुल मजा करायची आपल्याला पण. फटाके बिटाके बघला ना, आणले ना त्या?
नाही, मी फोडली.
आणलेत ना पण फटाके भरून आणले का?
तुला पण धुरला भेटल.
रूम भरले का?
हा.
रूम भरले बाबा.
मग कुठं? हा, भरले, नाही भरले.
चला निघूया, सर्व सामान वगैरे ठेवून झालेलं आहे, जाऊया आरामात आरामात.
आता का मला
काय नको बाबा, आता काय करशील येऊन, आता लगेच येईल आम्ही थोड्या वेळात.
मी पिऊ का? चला चल.
उद्या मजा करायची ना, उद्या भेटू.
हा.
यांची बघा काय मस्ती चालू आहे गाईस. <laughs> काय करत होता?
काय नाही.
काहीतरी करत होता ना तू?
पाणी.
काय करत होता लक्ष?
पाणी.
हा
लिंबू पाणी.
लिंबू पाणी कसं बनवलं बघू?
माझ्या बघ.
बघू पाणी लकीन लिंबू पाणीच बनवले का दुसरं काही?
आणि लिंबू पाणी आहे जर्जीला टाकले.
हो रे बरोबर, तू बनवशील वाटतं, धंदा करशील वाटतं तू मोठं आल्यावर.
नाही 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 नाही, शॉपिंग करशी मामा सगळा बनला.
काय करशील मग? हो मामा सारखा ना. तू कसा बनशील?
मामा.
हे बघा, हे जीविकाने बघा कसला ग्लास घेतले.
मी माझा शॉप खोलला.
हे बघा, हे जीविका हिनेच वाटतं तुम्हाला सांगितलं ना?
नाही, हा मी स्वतःनी बनवले.
मग हे साखर नका टाकू द्या, चांगलं नाही लागणार.
त्यांना बोलते तर पाहिजे कोणला? घ्या, मला नको.
थोडीच टाक, थोडीच टाक नॉर्मली.
मला थोडे टाकते. हे बाबा रे.
चला तर गाईज, मस्त बरफ आणून ठेवले. संध्याकाळचे 8 वाजलेत ना, 8 वाजता याला पाठवलेलं बरफ आणायला. याला नीट टेम्पो बी चालू आहे ना, काहीच नाही. हसतं की रे. सो चला, 4च लादे आणल्या तर पटापट उतरून घेऊ. इथलं सर्व लादे खपल्यात, ती अर्धी लादी राहिले ती कापून घेऊ लगेच. सो चला पहिले बर्फ वगैरे उतरून घेऊ. चला तर काही दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दोन्ही दुकान बंद केले. संध्याकाळचे वाजलेत, सॉरी रात्रीचे वाजलेत 10 वाजलेत. आपल्याला दादाबरोबर वापस कुठेतरी बाहेर जायचं आहे. सांगितलं नाही तर फक्त चल बोलले. कुठं बाहेर म्हणजे तुम्हाला या टायमाला माहिती आहे, हल्दीलाच जावं लागेल. तर आम्ही इथे चाललो नेवाळीला हल्दीला. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मस्त फ्रेश झाल्यावर भेटतो तुम्हाला. चला तर गाईज, आम्ही आता जायला निघलोय, मी आणि दादा. सो आम्ही दोघंच चाललोय कारण की आज कोणीच नाहीये, आकाश पण नाहीये.
सगळे ए तू बोलतोय हाणायला चालले बोलतोय, याला बोलतोय आकाशला.
म्हणलं आकाशला आणायला जाणार होतो पण तो संकेत दादाची रिक्षा बिघडली ना. सो आम्ही जाणार होतो संग हे आकाशला आणायला, पण संकेत दादाची रिक्षा बिघडली, त्यामुळे मी कॅन्सल केला. आता एकटं जाऊन तरी काय करू, तो असला की जरा मजा करून आलो असतो, एकदम मस्त बोलत बोलत आलो असतो.
हा, कॉमेडी झाली असती कॉमेडी.
आता कसं कॉमेडी, हा एकाला दोघं असल्यावर कशी मजा येत असते ना. दादा असता का दादा एकटा असतो तेव्हा मी जातो ना, तो दादालाही मजा येत असतं. मग आम्ही दोघं पण चाललोय. चला निघूया आता, आम्ही निघलो इथून. हे बघा. चला तर काही दादा एक ग्लास पाणी देऊ. बिचारा जेवतोय तो थकतोय. पटापट जेव यार, टाइमपास नाही करतो, मला टाइमपास नाही पडत का असती ना यार, ना अटकणार घे घराची कशा.
असती जेवायला काही नाही करायचं. कशाने अडकला मग तो डब्बा अटकला मग हाडू
मी कसा 5 मिनिटात जेवून लगे उठलो. लगे उद्या गुरुवार लागेल तर आपल्याला जमत नाही नॉनव्हेज. ते बघा इथं साईबाबांचा. चल पाटक्यान.
जा रे बाबा.
चला तर गाईज, आम्ही आता जायला निघतोय घरी. सो जाता आता एक फालुदा नाही तर आईस्क्रीम काहीतरी खाऊन जाऊ.
खाऊन नाही रे बाबा, घेऊन जायची मला.
तू घेऊन जाशील, मी एक खाऊन जाईल.
हा, तू खाऊन जा, चल.
सो चला निघूया पटापट. गाडी इथेच लावलेली, पार्किंग करायला जागा पण नव्हती, तो इथेच लावलेली आहे साईडला. काय ऑर्डर देऊ?
बदाम शेक.
किती?
1, 2, 3 म्हणा बदाम शेक. तुला काय खायचं ते का?
3 बदाम शेक, हाफ का फुल?
फुल दे.
फुल फुल पार्सल पार्सल. और मेरे को दो दो, दो फालूदा पार्सल.
कोण रे?
हाँ, एक मेरा दोस्त है ना सच्चा वाला. तर चला गाईज, आम्ही इथं आलोय मस्त फालुदा घ्यायला. चला तर गाईज, आताच घराच्या इथं आलोय. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.